नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्याच गोट्यातील मोरा जातीच्या म्हैशीला झालेला आहे. तिचे वैशिष्ट्य सांगायचं झाले तर ते उंची तीन फूट, लांबी सहा फूट, तिचे वय पावणे तीन वर्षाचे आहे, तिचे वजन सव्वा तीनशे किलो. त्याचबरोबर आतापर्यंत सोलापूर, चिपळूण, इंदापूर, पुसेगाव चार प्रदर्शन, आता पाचवं प्रदर्शन आपण लोणंदमध्ये संधी भेटलेली आहे आम्हाला. त्याचबरोबर हिच्या खुराकाबद्दल सांगायचं झालं तर तिला सकाळी दोन अंडी, संध्याकाळी दोन अंडी, तर मकाचा भुसा, गव्हाचं पीठ, शेंगदाणा पेंड, त्याचबरोबर तिला ट्रॅव्हलिंगमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक असतात. त्याचबरोबर तिच्या वैशिष्ट्याबद्दल सांगायचं झालं की तर ह्या उंचीची आतापर्यंत आपल्याला जगात कुठेच बघायला भेटणार नाही. जर आता गुगलवरती सर्च केलं तर आपल्याला तर आपल्या राधेचा उल्लेख आपल्याला पाहायला भेटेल. त्याचबरोबर हे तिच्या आतापर्यंत आम्ही तिचं इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. एक पंधरा वीस ते वीस दिवसात आपल्याला ते इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचं ते रेकॉर्ड भेटून जाईल. त्यानंतर आम्ही गिनीज बुकसाठी ट्राय करणार आहे. Thank you.
अं, ते ट्राय कर अं, म्हणजे हे तुमच्या इथं जन्मलेलं आहे का?
हा, कसं आहे, आपली म्हैस नॉर्मल मोरा जातीची म्हैस आहे. तिला हे आपलं एक बुटकं माणूस कसं लावून त्या घरी, हा तसं ते झालेलं आहे आपल्या घरी.
हा, म्हणजे अं, ओके.
त्यानंतर ते दोन भावंड झाले, त्यामध्ये दुसऱ्यांदा रेडा झाला, त्यानंतर रेडे रेग्युलर नॉर्मल साईज मध्ये हीच हीच तिचं
ती रेग्युलर आपल्या नॉर्मल मध्ये, म्हणजे हीच फक्त पहिली झालेली आहे.
मध्ये एकच जन्मली आहे.
हा, ही सुरुवातीला पहिला रो पहिल्या वेताला झालेला.
हा,
हा, तिच्या आईला
ती कुठला त्याला भरलेला का ते?
ते आपण नॉर्मल डॉक्टरांकडून मोरा जातीचं सिमेंट भरलं, ते त्या साईजचं झालं असल्यामुळे ते नॅचरल झालेलं आहे.
ओके, म्हणजे हा हा
हा हा, ती पण
मुरादाबाद सिमेंट.
हा.
तिची आई पण मोरा जातीची आहे. पण त्यांना मोरा भरल्यामुळे फक्त तिची आई ती शंभर टक्क्यातली नाही, एक ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत होते. त्याचा होता आणि ती शंभर टक्के झाले, फक्त तिची हाईट कमी आहे.
ह्याला मागणी वगैरे येतात का?
कसं आहे, आता मागणी भरपूर येते, पण आमचं कसं विकायचं नसल्यामुळे ते आम्ही त्याची किंमत करायची, कसं अनमोल आहे वस्तू ही, युनिक गोष्ट असल्यामुळे ते आम्ही किंमतच करायची सोडून दिली आतापर्यंत.
ब- हो, बरोबर आहे की.
कसं आपली युनिक गोष्ट आपल्याला विकायची नाही, त्यामुळे आपण किंमत पण करायची नाही गोष्टी.
हो.
हा,
आता ते पुंगनूर गाय त्या आता चा- म्हणजे त्या आहेत, म्हणजे त्यांची जमातच आहे तशा अशी पहिल्यांदा.
आता त्या गाय भरपूर आहेत त्या आपण. हा हा, जमात म्हणजे स्पेसिस आहे ते. आता ही ह्या आता ह्या म्हशी बसण्याची जनरेशन तयार होणार, म्हणजे बुटक्या म्हशी कशा आता बुटक्या गाय कशा होत्या तशा बुटक्या म्हशी जनरेशन चालू होणार त्याच्यापासून.
म्हणजे हा हा, बरोबर.
हा,
म्हणजे ह्याचं काय खर्च अं, देखभालीचा, म्हणजे रेग्युलर खाणं कसं?
रेग्युलर खर्च असतो तिचा. आता आम्ही विशेष काळजी घेतो, सिस्टम फॅन वगैरे त्याला सेपरेट गोठा हे सगळी सोय केलेलं आहे आमची.
हा. म्हणजे ह्याला चारा बिरा हे बी असते का?
हा, ते डोंगराला चरा असते ती. हो, डोंगराला चरा असते म्हशी सोबत
हा. म्हणजे बाकीच्या पेक्षा खाणं कमीच.
पन्नास टक्के खायला असते.
अजून कुठल्याही चार चांगला होता का?
बारामध्ये जरा इंजुरी आलं मग शिंगाला, ते कॅन्सल केलं.
ओके, काय हे झालंय का?
हा, जरा कसं हा त्यामुळे आम्ही प्रयत्न करतो. हा.
कारण की तिथं म्हणजे गोडा एक आकर्षण होतं, अकरा युनिकच गोडा होता त्यांचा, त्यांनी तेवढी किंमत लावलेली म्हणजे कलरचा आणि गोल्डन म्हणजे त्या कलरचा.
हम्म हम्म लावली बरोबर.
तूच उठव आता, आम्हाला व्हिडिओ घ्यायचा, उठव. बोलून बोलून आज तर पहिला दिवस आहे हो तुमचा. किती किती जण आला तुम्ही? पण चांगलं
आणि ते आपल्या वडिलांनी ठेवलं, त्यांना आवडलं त्यांनी ठेवलं.
उठवा की तिला खाली.
अहो सकाळपासून
हे करा थोडं. उठ. ऐकते कोणाचं ऐकते? बसते का?
काय करणार? होय, लगेच.
उठाना ना. तुमचा काढायचा का फोटो? बरं म्हणजे.